नमस्कार, मी Rahul Kulkarni. समाजवादामध्ये लोककल्याणकारी राज्याची कल्पना ही त्यांच्या योजनेतनं दिसत असते. अलीकडच्या काळामध्ये ज्याला पूर्वी आपल्याकडे रेवडी कल्चर वगैरे विद्यमान पंतप्रधान म्हणायचे, तर ते रेवडी कल्चर जे थेट लोकांना वेगळ्या पद्धतीची आर्थिक मदत करतील ते आता स्थिरावलेलं आहे. लाडक्या बहीण योजना हे त्याचं मोठं उदाहरण. पण अमेरिकेसारख्या भांडवलशाही देशामध्ये की जिथे केवळ भांडवलशाही व्यवस्थेच्या आधारावरती वेगवेगळ्या खाजगी आस्थापनाच्या माध्यमातनं ज्या गोष्टी होतात त्याला पहिला प्राधान्यक्रम दिला जातो, तर त्या अमेरिकेमध्ये ममदानी यांचा न्यूयॉर्कच्या मेयरपदी होणारा किंवा झालेला विजय याचं मी जे विश्लेषण करतो आहे ते असं आहे की ज्याच्यामध्ये असं दिसतंय की वेगवेगळ्या पद्धतीच्या समाजवादी संकल्पनातनं आलेल्या योजना हे त्याच्या मुळाशी आहे. अर्थात काही लोक त्याला परप्रांतीयांनी मिळवून दिलेला विजय, डोनाल्ड ट्रम्प यांच्या सध्याच्या राजवटीचा निषेध म्हणून लोकांनी केलेला एक प्रकारचा स्वतःच केलेला विजय असं त्याचं विश्लेषण करतात. पण आपण ह्या ऐतिहासिक विजयाचं भारतीय कनेक्शन तेही समजून घेऊ, जे एव्हाना बऱ्यापैकी तुमच्यासमोर आलंच असेल. 34 वर्षाचे डेमोक्रॅटिक सोशलिस्ट आणि न्यूयॉर्क स्टेट असेंब्ली सदस्य झोरान ममदानी यांनी न्यूयॉर्क शहराच्या महापौर निवडणुकीत रिपब्लिकन प्रतिस्पर्ध्याचा पराभव करून विजय मिळवला आहे. त्यामुळं ते शहराच्या 400 वर्षाच्या इतिहासातील पहिले मुस्लिम आणि दक्षिण आशियाई महापौर बनले. ममदानी हे भारतीय वंशाच्या प्रसिद्ध चित्रपट निर्मिती मीरा नायर आणि अकादमिक महमूद ममदानी यांचे ते पुत्र आहेत. त्यांचा जन्म कंपाला म्हणजेच युगांडा इथं झाला होता आणि ते बालपणापासूनच न्यूयॉर्कला राहत आहेत. ममदानींना 50.4% मतं मिळाली, तर त्यांच्या प्रतिस्पर्ध्याला 41.6% मतं मिळाली. या निवडणुकीत 20 लाखाहून अधिक मतं पडली. 1969 नंतरची सर्वाधिक आणि गेल्या 4 वर्षातील सर्वात मोठी मतदानाची नोंद ब्रुकलिन, क्वीन्स आणि मॅनहॅटन सारख्या भागामध्ये झाली. ममदानींनी 5 पैकी 4 बोरोमध्ये म्हणजे जिल्हाच आपण थोडक्यात म्हणू विजय मिळवला. विशेषतः ब्रुकलिनमध्ये जोरदार विजय मिळवत 1969 नंतर पहिल्यांदाच डेमोक्रॅटिक उमेदवारानं त्या ठिकाणी महापौर पद जिंकलं. त्यांच्या प्रचाराचा केंद्रबिंदू होता कामगारवर्गीय न्यूयॉर्ककरांचं जीवनमान, कमी खर्चात सुधारणा, घरांच्या परवडणाऱ्या किमती, सार्वजनिक वाहतूक आणि आर्थिक विषमता कमी करणं. म्हणजेच भांडवलशाहीची राजधानी असलेल्या न्यूयॉर्क शहरामध्ये सामान्य लोकांसाठी नवी दिशा देणं. ममदानीचा जन्म भारतातील हैदराबाद इथं झालाय, पण ते कंपाला आणि नंतर न्यूयॉर्क इथं वाढले. स्थलांतर आणि विस्थापनाच्या त्यांच्या अनुभवानेच त्यांना निर्वासित आणि वंचित समुदायासाठी आवाज उठवायला प्रेरित केलं, असं त्यांनी वेगवेगळ्या मुलाखतीत म्हटलंय. आपल्या विजयी भाषणामध्ये त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंचे शब्द सांगितले. इतिहासात क्वचितच असा क्षण येतो जेव्हा आपण जुन्या गोष्टीपासून नव्या दिशेकडे पाऊल टाकतो. दीर्घकाळ रोखून धरलेले भाव अखेर उमटतात. ज्यातून त्यांच्या या भाषणातून पारंपरिक राजकारणापासून एक वेगळा मार्ग आपण दाखवू असं ते सूचित करतायत. त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना उद्देशून म्हटलंय, जर ट्रम्पनं फसवलेल्या राष्ट्रानं हे पाहिलं असेल तर माझ्याकडं तुमच्यासाठी चार शब्द आहेत. I am the volume, मीच आवाज आहे, असं सांगून आपल्या समाजवादी भूमिकेबद्दल माफी मागायला त्यांनी नकार दिला. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतदान झालं. मतदारांनी ममदानींना, खास करून तरुण मतदारांनी, स्थलांतरित आणि प्रगतशील विचाराचे लोक या सगळ्यांनी एकत्रित येऊन मतदान केलं. शहरामध्ये 97% रिपब्लिक उमेदवार पराभूत झाले तसं मतदानाच्या आकडेवारीवरून दिसतंय. काही लोक त्याचा ममदानीच्या विजयाचा स्थलांतरितांनी एकत्रित येऊन मिळवलेला विजय असं त्याचं उल्लेख केलाय. विजय साजरा करताना ममदानींनी छैया छैया या बॉलिवूडच्या गाण्यावर डान्स केला. दक्षिण आशियाई संस्कृती आणि न्यूयॉर्कचा उत्साह याचा संगम त्यांच्या ह्या विजयामध्ये दिसला. त्यांनी धोरणात्मक काही आश्वासनं दिली. अब्जाधीशांना जबाबदार धरणं, सार्वजनिक गृहप्रकल्पामध्ये गुंतवणूक वाढवण्याचं आणि मोफत सार्वजनिक वाहतूक विस्तारण्याचं त्यांचं आश्वासन आहे. तसंच ट्रम्प यांच्या आयात शुल्क धोरणावर टीका करताना ते कामगारवर्गीय कुटुंबासारखं साठी हानिकारक आहे असं ते म्हणतात. अर्थात विरोधकांची प्रतिक्रिया असं आहे, ममदानी आपल्या समाजवादाबद्दल माफी मागायला नकार दिलाय आणि त्यांनी असं म्हटलं की मी तरुण आहे, मी मुस्लिम आहे आणि डेमोक्रेटिक सोशलिस्ट आहे आणि मला त्याच्याबद्दल माफी मागायची नाही. आता याच्यामध्ये झालंय काय, या सगळ्या विजयाचे राष्ट्रीय परिणाम असे दिसत आहेत की या विजयानं अमेरिकेच्या राजकीय व्यवस्थेमध्ये खळबळ उडवली आहे. मुस्लिम आणि दक्षिण आशियाईंचं प्रतिनिधित्व वाढवत गेलंय आणि हा विजय ट्रम्प युगाच्या धोरणांना थेट उत्तर म्हणून पाहिला जातो आहे. आता मी त्यांची जी सामाजिक धोरण आहे त्या धोरणाबद्दलचं त्यांच्या निवडणुकीत दिलेलं जे विश्लेषण होतं, आश्वासन होतं ते मी बघितलं. पहिलं आहे सार्वत्रिक बालसंगोपन. 6 आठवड्यापासून ते 5 वर्षापर्यंतच्या सर्व न्यूयॉर्क शहरातील मुलांसाठी मोफत बालसंगोपन, ज्याला आपण चाइल्ड केअर म्हणतो, अशी योजना राबवण्याचा प्रस्ताव आहे. प्री के आणि 3K कार्यक्रमाचा विस्तार केला जाईल. त्यासाठी श्रीमंत व्यक्ती आणि कंपन्यावर कर वाढवून निधी उभारला जाईल. इथे समाजवाद झळकतो. मोफत बस सेवा. संपूर्ण न्यूयॉर्क शहरभर मोफत बस सेवा सुरू करण्याची त्यांची योजना आहे, ज्यामुळे प्रवासाचा खर्च कमी होईल आणि सर्वांना सहज प्रवास उपलब्ध होईल. ही योजना 9 अब्ज डॉलर्सच्या महसूल आराखड्याचा एक भाग आहे. भाडे गोठवणं. संपूर्ण शहरभर या बस सेवेबरोबरच सुमारे 10 लाख भाडे नियंत्रित घरासाठी, ज्याला रेंट स्टॅबिलाइज अपार्टमेंट आपण म्हणतो, असा भाडेवाढीवर बंदी घालण्याचा त्यांचा विचार आहे. हे रेंट गाईडलाईन्स बोर्डमार्फत राबवलं जाईल आणि शहरांच्या बजेटवर त्यासाठी कोणताही परिणाम होणार नाही. प्रत्येक बरोमध्ये, म्हणजे एकूण 5 जिल्हा, सरकारनं चालवलेली अशी किराणा दुकानं असतील ज्यामध्ये अन्नधान्यांच्या किमती कमी होतील. यावर दरवर्षी सुमारे 140 दशलक्ष डॉलर्स एवढा खर्च अपेक्षित आहे. जास्त उत्पन्न असणाऱ्यावर, म्हणजे वर्षाला 1 दशलक्ष डॉलरपेक्षा जास्त कमवणाऱ्यावरती 2% सरसकट कर लावला जाईल आणि कंपन्यांचा कर दर 11.5% केला जाईल, ज्याला आपण कॉर्पोरेट टॅक्स म्हणतो. या मार्गाने 9 अब्ज डॉलर्स उभं करून परवडणाऱ्या योजनांना निधी दिला जाईल. मानसिक आरोग्याच्या आणीबाणीचं प्रकरण, बंदुकीच्या हिंसाचाराविरुद्ध मोहीम आणि द्वेषातून होणाऱ्या गुन्ह्यावर काम करण्यासाठी नागरी नेतृत्वाखालील स्वतंत्र विभाग स्थापन केला जाईल, ज्याला आपण सामुदायिक सुरक्षा असं म्हणूया, आणि या विभागासाठी 800% निधी वाढवला जाईल. परवडणाऱ्या घरांचा विस्तार करणं, 2 लाख नवीन भाडे नियंत्रित घरं बांधली जातील आणि रिकाम्या कार्यालयीन इमारतींना राहण्यासाठी आणि किरकोळ दुकानासाठी वापरात आणलं जाईल. लघु उद्योगांना पाठबळ, लघु उद्योगावरील दंड आणि शुल्क हे माफ केले जातील. किमान वेतनामध्ये वाढ केली जाईल. शहरातील किमान वेतन 30 US dollars प्रति तास इतकं केलं जाईल. मोफत उच्च शिक्षण, सिटी युनिव्हर्सिटी ऑफ न्यूयॉर्क मधील सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्यात येईल, जेणेकरून सर्वांना उच्च शिक्षण मिळेल. शाळा सुरक्षा उपाय, शाळाजवळील रस्ते वाहतुकीसाठी बंद करून प्रदूषण आणि अपघात कमी करण्याचा प्रयत्न केला जाईल. तसेच शाळांच्या इमारतीमध्ये हरित सुधारणा केल्या जातील. स्थलांतरेसाठी संरक्षण, डिटेन्शनमध्ये असलेल्या सर्व स्थलांतरितांना कायदेशीर मदत उपलब्ध करून दिली जाईल. LGBTQ साठी वगैरे त्यांची धोरणं आहेत. नवीन पालकांसाठी मदत आहे. हवामान आणि डिकार्बोनायझेशनसाठी ते मदत करतील. पोलीस सहकार्य केलं जाईल. असं वेगळ्या पद्धतीनं दिसतं आहे की एकूणच समाजवादी दृष्टिकोन जो असतो तो ममदानी यांच्या योजनेतनं झळकतोय. मी हे सगळ्या योजना तुम्हाला का वाचून दाखवल्या, तर मोस्ट कॅपिटलिस्टिक असलेल्या अमेरिकेतल्या ज्या देशाची राजधानी न्यूयॉर्क आहे तिथं समाजवाद्यांचा अशा पद्धतीनं विजय होणं, अर्थात तिथली सामाजिक कारणं वेगवेगळी असतीलच त्याला जोडून, जसं स्थलांतरितांनी एकत्रित येऊन मिळवलेला हा विजय, अल्पसंख्याकांनी केलेलं मतदान किंवा दक्षिण आशियाई स्पेशली भारतीय लोकांनी केलेलं मतदान, असे ते सगळे संदर्भ असतील. अर्थात डोनाल्ड ट्रम्प यांच्या सध्याच्या धोरणांना केलेला हा थेट विरोध हेही त्याच्यामध्ये झळकते, म्हणून त्याची दखल घेणं आवश्यक होतं. ज्या पद्धतीनं तिथे लोक मतदान करतायत, ज्या पद्धतीनं तिथल्या व्यवस्थेबद्दल लोकांना विश्वास आहे, ते ह्या निवडणुकीतनं झळकलं, म्हणून त्याची दखल घेणं गरजेचं होतं. आणि म्हणूनच त्याचं मी सविस्तर असं विश्लेषण केलं. I hope की हे तुम्ही सविस्तर बघितल्यानंतर अधिकात अधिक लोकांपर्यंत तुम्ही हे पाठवाल, कारण त्याच्यामुळं आपल्यासुद्धा लोकशाही व्यवस्थेला बळकटीकरण येण्यासाठी अशा गोष्टी महत्त्वाच्या असतात. थांबूया.